हाय एव्हरीवन, पुन्हा एकदा मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे सुंदर सफर. काहीतरी वेगळा इंट्रो आज ट्राय केला, नेहमी एकच एकच वाटतो, तुम्ही पण बोर झाला असाल म्हणून. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि आज ना सकाळ सकाळी मी एक गोष्ट करायची ठरवली, काहीतरी होतंय का बघूया म्हणून. तर हे जे आहे ते नाचणीचं दूध अभिषेकनी काढून ठेवलं होतं काल दुपारी, ती जे नाचणीचं जे तो स्वीट बनवतो त्याच्यासाठी. आणि मला असं वाटलं की अभिषेकनी हे नाचणी भिजवून ठेवली आहे, नाचणीची घावणं त्याला पाहिजेत त्याच्यासाठी, म्हणून मी त्यामध्ये टाकलं मीठ. आणि त्यानंतर लक्षात आलं की हे स्वीटसाठी होतं, पण मीठ मी इतकं टाकलं की म्हणजे त्याला काही आता पर्यायच नाही राहिला, तर ते आता टाकून दे बोलला अभिषेक. पण मी विचार केला की चला टाकून द्यायच्या आधी ना एकदा ट्राय करूया, याचं काही करता येतंय का. जर झालं तर छान आहे, नाहीतर मग टाकून द्यायचंच आहे. म्हणून मग मी काय केलं, त्याच्यामध्ये ना त्या नाचणीच्या दुधामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं, कारण ते काल दुपारपासून आत्तापर्यंत फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे घट्ट झालं होतं. मीठ तर ऑलरेडी मी त्यामध्ये टाकलं होतं. आणि आलं लसूण मिरची कोथिंबीर मी मिक्सरला लावलं आणि ते त्यामध्ये ॲड केलं. आणि आता मी इडली पात्रामध्ये प्रॉपर इडली बनवण्याचा प्रयत्न करते. जर झालं तर वेल अँड गुड, नाही झालं तर मग मात्र मला दुधासोबत जे काही आणखी इन्ग्रेडियंट घातले, म्हणजे नाचणीचं दूध फक्त वाया जाणार होतं, आता जे काही इन्ग्रेडियंट घातले ते वाया जाणार आहेत. बघूया ते कसं टर्न आउट होतं आहे, तुमच्यासोबत मी या व्लॉगमध्ये शेअर करेनच. सोबतच कुकर लावलेला आहे साईडला आणि मुलांसाठी मी आज चिकन मागवलं आहे ब्लिंकिटवरून. तर चिकन जे आहे ते फ्रोझन असतं ते, म्हणून नॉर्मल होण्यासाठी मी ते पाण्यामध्ये घालून ठेवलं. एरवी मी ते एअर फ्रायरला लावते, बट आज आहे माझ्याकडे वेळ तर पाण्यामध्ये घालून ठेवलं आहे. आणि आता आपल्या ज्या या नाचणीच्या दुधाच्या इडल्या ज्या आहेत त्या एकदम परफेक्ट झालेल्या आहेत. इतक्या सुंदर टर्न आउट झाल्या ना ते की इझिली ते निघणार, कुठंही चिकटलं नाही काय नाही. तसं तर नाचणीचं जे दूध असतं ते खूप चिकट असतं, खूप जास्त चिकट असतं ॲक्च्युली. मला असं नव्हतं वाटलं, मला असं वाटलेलं की लगदा वगैरे होईल, पण ह्या अगदी परफेक्ट झाल्या. मी नॉर्मल इडली जी असते त्या हिशोबाने ठेवलं होतं आणि याच्यासाठी मला वाटतं एक हार्डली 3 ते 4 मिनिट एक्स्ट्रा ठेवायला पाहिजे, म्हणजे मधल्या बाजूला थोडासा असा ओलसरपणा होता तर तो राहिला नसता. पण ठीक आहे, असं काही टेस्टमध्ये काही मला असं खराब वगैरे वाटलं नाही किंवा शिजलं नाही असं नाही वाटलं, प्रॉपर अगदी शिजलं होतं. म्हणजे कधी कधी बघा ना, आपण करायला जातो काहीतरी विचार करून, पण होतं भलतंच, आणि त्यातून मग परत जे काही आपण छान करतो त्याने खूप आनंद मिळतो. म्हणजे माझं असं खूप वेळा होतं की मी आता हे टाकूनच देणार होते, टाकूनच देणार आणि खराबच होणार या हिशोबाने मी एकदा एक ट्राय दिला की बघूया टाकून देण्यापेक्षा काही होतंय का, आणि त्यानंतर ते एवढंच सुंदर टर्नआउट झालं ना, तर मला खूप छान वाटलं की म्हणजे छान वाटतं आपल्याला स्वतःला की अरे आपण पण काहीतरी करू शकतो. तर ही जी रेसिपी आहे कुठेही बघितलेली नाही आहे, कारण युजली कसं होतं आपण कुठेतरी बघतो मग त्याच्यामध्ये काहीतरी इन्व्हेन्शन करतो, नवीन स्वतःच्या काही गोष्टी घालतो, पण हे कुठेही बघितलेलं नव्हतं, काय नाही. स्वतःच्या डोक्याने स्वतःच्या आयडियाने ही माझी मीच रेसिपी तयार केली. नेक्स्ट टाईम मी आणखी याच्यामध्ये काही गोष्टी ॲड करेन आणि तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर हे अशा पद्धतीचं झालं होतं. सॉससोबतच आम्ही ब्रेकफास्ट केला, कारण याचा काही प्लॅनच नव्हता, म्हणून मग याच्यासोबत चटणी वगैरे काय नव्हती, म्हणून सॉससोबतच मग आम्ही हा जो ब्रेकफास्ट आहे तो केला. संडे आहे आज, सगळं स्लो चालू आहे. हे 2-3 डबे जे होते 5 किलोचे 2 आणि 10 किलोचा एक, हे डबे मी आज डिशवॉशरला लावले होते. तर 3च डबे होते, मग वरचा कप्पा तसाच रिकामा राहत होता, म्हणून मग काही जी भांडी थोडीफार होती ती पण लावून घेतली. आज 2 वेळा डिशवॉशर लावावं लागणार आहे. पण हे डबे वगैरे ना खूप छान निघतात डिशवॉशरमध्ये, एकदम मस्त. म्हणजे आपली जी मेहनत आहे ना ती काहीच नाही, म्हणजे आपण खूप मेहनत करावी लागते, म्हणजे मला तर करायला लागायची डबे घासण्यासाठी वगैरे, तर ते काहीच नाही, फक्त ठेवा आणि एकदम चकचकीत डबे जे आहेत ते मिळतात. फक्त हे जे डबे आहेत ना ते पूर्ण सुकत नाहीत आतून बाहेरून, बाहेरून सुकतात, आतल्या बाजूनी सुकत नाहीत. का काय प्रॉब्लेम आहे मला माहिती नाही, मे बी त्यांची हाईट जास्त आहे त्यामुळे. सो ते थोडा वेळ बाहेर ठेवावे लागतात उन्हामध्ये. त्यानंतर मग आंघोळ वगैरे केली आणि बेडशीट चेंज करते. दर रविवारी आणि गुरुवारी मी बेडशीट चेंज करत असते. असं नाही की फक्त रविवार आणि गुरुवारीच करते, काही वेळेला मध्ये आधे घाण झाली कारण होते, अकिरा युधवीर खेळतात काहीतरी त्यावर बसून खातात, तर मग ते त्या त्या वेळेला पण मी करते. आणि नवाब आहे ना बिलकुल ऐकत नाही हल्ली, म्हणजे मी तर सगळ्यांना सांगते नवाबला वीरूची हवा लागलेली आहे, सेम वीरूसारखा वागायला लागला आहे. म्हणजे नवाब उठ, नवाब उठ, नवाब इकडे ये असं सगळं म्हटलं तर बिलकुल नवाब नाही ऐकत. आणि वीरू सेम असाच आहे. आणि कॅमेराचा अँगल अशा पद्धतीनं मी लावला होता ना की तिकडून सगळं ब्लर होत होतं, कारण खूप जास्त उजेड जो आहे तो येत होता. आणि अंघोळ तर झाली माझी, फक्त मी स्किन केअर केलं, बाकी केस आहे तसेच टांगलेले आहेत. एखाद्या दिवशी ना असं बोर होतं, मग त्या दिवशी काही इच्छा होत नाही छान एकदम नटा वगैरे, म्हणून हे आहे असंच ठेवून दिलेलं आहे मी. मुलांसाठी चिकन मागवलं आहे आणि माझ्या आणि अभिषेकसाठी हे वेगळ्या पद्धतीचं मी वांगं केलं आहे, ज्याच्यामध्ये एग पण आहे. पण मी रेसिपी नाही शेअर केली कारण हे मी फर्स्ट टाईम केलं आणि म्हणून मग माहिती नाही कसं होईल, म्हणून मग मी नाही तुमच्यासोबत शेअर केलं हे. हे मी खाल्ल्यानंतर म्हणजे मला समजलं की ॲक्च्युली हे शेअर करायला पाहिजे होती रेसिपी. खूप वेगळी रेसिपी आहे एग आणि काय बोलतात वांगं जे आहे ते एकदम वेगळं कॉम्बिनेशन आहे, पण खूप सुंदर झालं होतं. आणि ते मला पलटता येत नव्हतं, तर अभिषेकला सांगत होते मी की मला ते प्लीज पलटून दे. इवन मला ऑमलेट वगैरे पण पलटता नाही येत, ते तुटतातच माझ्याकडून. तर ते पण मी जर तोडायचं नसेल, असं खूप छान त्याचा फोटो वगैरे काढायचा असेल तर मग मी अभिषेकलाच सांगते की मला पलटून दे वगैरे असं.
तर हे जे वांगं आहे ते ऑलमोस्ट रेडी आहे. लंचसाठी हे वांगं आहे, प्लस चिकन सूप बनवलं आहे मी अभिषेक आणि माझ्यासाठी. अभिषेकला सूप चालतं, मुलांसाठी ही चिकनची एकदम सपक अशी ग्रेव्ही बनवली आहे आणि लिंबू चिरून ठेवलेले आहेत आणि दही कांदा आहे, म्हणजे दही कांदा टोमॅटो असा आहे. सगळं माझं झालेलं आहे, फक्त आता गरम गरम चपाती करून घेईन. एरवी कसं होतं, जेव्हा मी हे करते म्हणजे स्कूल असतं त्यावेळी सकाळीच मी 11-11:30पर्यंत चपाती करून घेते, मग ते थंड चपाती खाव्या लागतात, पण त्यावेळी काही ऑप्शन नसतो. पण आता आहे ऑप्शन, आता आहे वेळ माझ्याकडे, तर मग म्हटलं चला सगळं आवरून अगदी तव्यातून ताटात घेऊया चपाती आणि मग जेवायला बसूया. असं तर जेवण खूप जास्त जातं, तर असा ट्राय केला आज. आणि आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की अभिषेकसाठी म्हणजे आमच्यासाठी वांग आणि मुलांसाठी चिकन असं का, तर अभिषेक चिकन खात नाही आहे आणि म्हणून मी पण नाही खाणार आहे. तो जे खातो तेच मी खाईन, म्हणजे जर तो चिकन खातोय तर मी चिकन खाईन, जर तो सूप पितोय तर मी सूप पिईन. तर असं मला वाटतं, कारण तो नाही खात आहे तर मला नाही वाटत आहे खावं, पण मुलांना तर आता द्यायला पाहिजे, म्हणून मग मी अगदी पाव किलोचंच पॅकेट होतं मला वाटतं, मी मागवलं होतं आणि तेवढंच केलं. आणि सूप जे आहे ते मग आम्ही चौघांनी पण खाल्लं. आता यानंतर मग आता सगळं आवरून जेवतो वगैरे, कट्टा वगैरे साफ करून, आणि त्यानंतर मला तुमच्याशी एका विषयावर बोलायचं आहे. मी काल पासून विचार करते की बोलायचं आहे बोलायचं आहे, काल रात्रीपासून ॲक्च्युली, तर त्या विषयावर पण तुमच्याशी मी बोलते. आणि तर चला जेवून घेते आधी आणि मग तुमच्याशी बोलते. रात्रीचं इतकं काही नाही, सकाळी इतकं काही नाही, पण दुपारच्या वेळी इतकं गरम होतं ना. जेवण झालं माझं आत्ता. दुपारच्या वेळी म्हणजे AC शिवाय इम्पॉसिबल आहे राहणं असं होतं. आणि या पूर्ण काचा आहेत ना, अख्खी भिंत काच असल्यामुळं खूप गरम गरम होतं. प्रॉपर भिंत असती तर इतकं गरम झालं नसतं. आणि उन्हाळ्यात मला खूप त्रास होतो, मला असा या पोर्शनमध्ये नाकाच्या खाली खूप जास्त घाम येतो, खूप म्हणजे खूप घाम येतो. तर काय तुम्हाला सांगायचं होतं मला, मी विसरूनच गेले हे बोलता बोलता. तर मला हा जो blog आहे तो मला कालपासूनच स्टार्ट करायचा होता. मी काल बोलले पण होते की एकाच दिवसात लगेच दुसरा blog स्टार्ट करेन वगैरे कालच्या ब्लॉगमध्ये, पण नाही जमत आहे. सांगलीतून आल्यापासून सेम डे vlog शूट करते आहे, सेम डे टाकते आहे आणि होतच नाही आहे. म्हणजे किती जरी ठरवलं ना तरी ते रुटीन जे आहे ते जसं बसायला पाहिजे तसं ते बसत नाही आहे. आणि जस्ट आमचं जेवण झालं आहे. आज आता ठरवलं आहे मी की बघूया रात्री संध्याकाळी शूट करेन एक तासभर बसून. आणि आज आवरलं आहे तसं वेळेत, म्हणजे आता अजून 1:45च वाजतात, तर वेळेत माझं सगळं आवरलेलं आहे. तर एक तास दीड तास पडून मग होईल बहुतेक असं वाटतंय. काल तर तुम्हाला माहिती आहे मी झोपली आहे बेडरूममध्ये आले मी 3 वाजता आणि मी मूवी बघत पडले. एमर्जन्सी मूवी जो नेटफ्लिक्सला रिलीज झाला आहे. आणि मूवी बघत बघत 5, 5:30ला झोपले आणि डायरेक्ट 7:30ला उठले. मला समजेनाच एक्झॅक्टली काय होतं आहे वगैरे. ओके, तर मी आत्ता तुमच्या समोर येऊन याच्यासाठी बोलते आहे. तर एक इन्सिडन्स आता आपण सगळ्यांनी बघितलंच असेल तुम्ही पण, की गुजरातमध्ये जे ॲक्सिडेंट झाला होता आणि तो मुलगा असेल फार फार तर 20-21 वर्षांचा आणि त्यानं 3 लोकांना उडवलं वगैरे रात्री. आणि मेन म्हणजे हे पण त्याची नव्हती, कार पण त्याची नव्हती. तर हे सगळं जेव्हा आपण रील्समध्ये वगैरे बघतो, मी तर खूप त्याचे व्हिडिओज बघितले, म्हणजे ॲक्सिडेंटचे बघितले, त्यानंतर त्याला मारताना बघितले, त्यानंतर तो मीडियाशी बोलत होता ते बघितले, सगळे म्हणजे अगदी कंटिन्युअस मी त्याचं सगळं बघत होते. आणि रात्री आली मला जाग, रात्री मला जाग आली आणि मला झोपच लागेना. मला असे नको नको ते विचार डोक्यात यायला लागले. म्हणजे आता बघा हां, माझ्या वेळी कसं होतं, म्हणजे मी कॉलेजमध्ये असताना किंवा लग्नाच्या आधी किंवा मी पुण्यात राहायच्या आधी, की मला 7च्या आत घरी यायला लागायचं. माझ्या भावाला एक मुलगा म्हणून त्याला थोडं कन्सेशन, 7चे त्याला 9, त्याला 9च्या आधी घरी यायला लागायचं. तर हे होतं. आणि आपल्या वेळी मोस्ट ऑफ the मुलींच्या बाबतीत किंवा असंच असायचं की 7, 7:30, 8पर्यंत घरी यायचं. म्हणजे त्या साईडला, सांगली कोल्हापूर या साईडला चं मला माहिती आहे, तिकडे तर ऑलमोस्ट सगळ्यांचं असंच होतं. तर आता मला असा प्रश्न पडला की युधवीर अकिरा जेव्हा मोठे होतील त्यावेळी आपण त्यांना खरोखर हे रूल्स लावू शकू का की 7च्या आत घरी यायचं किंवा थोडंसं इतके वर्ष गेले म्हणून 9च्या आत घरी यायचं, हे रूल्स आपण त्यांना लावू शकू का आणि ते फॉलो करतील का? की त्यांच्यासोबत सगळेजण असेच असतील की रात्र 12-12पर्यंत बाहेर फिरतायत आणि म्हणून आपल्या मुलांना पण वाटेल की नाही नाही 12पर्यंत आम्हाला पण बाहेर फिरायचं आहे आणि पॅरेंट्सनी जे काय सांगतायत त्याचं रिस्ट्रिक्शन त्यांना वाटेल. ह्या सगळ्या गोष्टींनी म्हणजे मला एवढं रात्री असे सगळे विचार यायला लागले ना, कुठलाही इन्सिडन्स होऊ दे, कुठल्या मुलीच्या बाबतीत होऊ दे, आता त्या मुलानं हा ॲक्सिडेंट करवला तर प्रत्येक गोष्ट मी माझ्या मुलांशी कनेक्ट करते आणि त्याचं ओव्हर थिंकिंग करत बसते. हे कुठंतरी एक विचित्रच स्वभाव आहे म्हणायला पाहिजे, पण जनरली सगळ्या ज्या आया आहेत त्यांच्या बाबतीत हे होत असणार आहे. अजून मला या सगळ्या गोष्टींसाठी ना खूप वेळ आहे, म्हणजे युधवीर जस्ट 4 वर्षांचा, किरा 6, 6.5 वर्षाची आहे, अजून या सगळ्या गोष्टींसाठी खूप वेळ आहे. पण तरी मला रात्री रात्री अशी झोप नाही लागत असं काही आठवलं की. आणि क्षुल्लक छोट्या छोट्या गोष्टी असतात पण रात्री त्या गोष्टीचं एवढं टेन्शन येतं, म्हणजे तुम्हाला पण असं झालं असेल, अगदी साधी गोष्ट, सकाळी उठल्यानंतर आपण त्याला वाटू, आपल्याला त्या गोष्टीचं आपल्याला असं वाटेल की अरे यार हे तर काहीच नव्हतं, पण रात्री त्या गोष्टी खूप मोठ्या वाटतात. आणि तसंच काही माझ्यासोबत झालं. मी विचार करते अकिरा युधवीर माझं ऐकतील की नाही, मग असेच रस्त्यावर फिरायला लागले तर, मग युधवीर असा इतका आगाव आणि एनर्जेटिक आहे, तो कार घेऊन फिरायला लागला तर, असं काय झालं तर, म्हणजे इतके प्रश्न माझ्या डोक्यामध्ये येत होते ना, खूप इरिटेट होत होतं. त्यानंतर परत रील्स बघत बसूया म्हणलं थोडंसं डायव्हर्ट व्हायला, परत त्याच मुलाच्या रील्स, कारण मी कंटिन्युअस तेच बघितलंय काल दिवसभर.
तर असं आहे, खूप टेन्शन येतं ह्या सगळ्या गोष्टींनी. आपण जेवढे घालता येतील तेवढे त्यांना चांगल्या पद्धतीनं रिस्ट्रिक्शन्स घालू शकतो. पण आता इतकं पिढीचा गॅप झाल्यानंतर मी ऐकलं 7च्या आधी घरी यायचं, माझ्या भावानं ऐकलं 9च्या आधी घरी यायचं, पण इतक्या वर्षानंतर परत ही मुलं ऐकतील की नाही किंवा तेव्हाची काय सिच्युएशन असेल, या गोष्टींनी मला खूप टेन्शन येतं. मला फक्त एकच वाटतं आहे की देवानं प्रत्येक गोष्टीसाठी त्या त्या सिच्युएशनला मला स्ट्रॉंग बनवावं, जेणेकरून जी गोष्ट जशी आहे तशी मला ॲक्सेप्ट करता येईल. नाहीतर मला बीपीचं गोळी स्टार्ट होणार या सगळ्या विचाराने. मला अभिषेक नेहमी म्हणतो, एवढा त्यांचा विचार करतेस तुला 100% बीपी होणार. आणि मी तर इवन माझ्या मुलांना कुठेही नाही ठेवत. तुम्ही बघा, मी कुठेही नाही, म्हणजे फक्त माझ्या मम्मीकडे ते राहतात सुट्टीला म्हणा किंवा असे मला आणि अभिषेकला कुठे जायचं असेल 15-15 दिवस तर ते माझ्या मम्मीकडे फक्त राहतात, बाकी कोणाकडेही मी त्यांना ठेवत नाही. घरी माझ्या इथे अपूर्वा कधी येते, मग अभिषेक आणि मी जस्ट जाऊन येतो बाहेर, तर अपूर्वासोबत मी ठेवते. आणि कोमलकडे, म्हणजे माझ्या भावाची जी बायको आहे तिच्याकडे कधी हे 2-3 तास सांगलीला गेल्यानंतर जातात. बाकी असं राहणं म्हणलं तर फक्त मम्मीकडे, म्हणजे अभिषेक आणि मी सोडलं तर फक्त मम्मीकडे. आणि तुम्ही पण असंच करा, म्हणजे असं काय बोलतात की प्रत्येकावर आपण आपल्या मुलांच्या बाबतीत नाही विश्वास ठेवू शकत. आणि हा एक वेगळा विषय आहे, यावर बोलू आपण ब्लॉगमध्ये नंतर. तर येस, हा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि पुन्हा भेटते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.